नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणी चला आता ह्या मच्छीची आपण भाजी बनवणार आहोत. ती कशी बनवतात ते तुम्हाला दाखवते. चपटी मच्छी ही गावाकडची पाण्यामधली चपटी मच्छी. तर आता हिची मी भाजी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. त्या भा मच्छीच्या भाजीसाठी काय काय मसाला घेतला आहे तो बी तुम्हाला दाखवत आहे. तर हा बघा, आपण मच्छीच्या भाजीसाठी काय काय मसाला घेतलेला आहे. ही धना पावडर आहे आणि ही टमाटे आणि हा लसण, हे खोबरं घेतलेलं आहे किसून, आणि ह्या चार मिरच्या, कांदा आणि अद्रक, हे सर्व आपण एकत्र करून याची पेस्ट करून दळून घेणार आहोत. त्याच्यासाठी तिखट वगैरे लागणार आहे, तिखट, मीठ आणि हळद हे बी घेतलेलं आहे आपण. आणि वरून ह्या दोन रोल मसाल्याच्या ह्या दोन पाकिट त्याच्यावर आपल्याला टाकण्यासाठी. तर हा मसाला आपण त्याच्यासाठी घेतलेला आहे. आता ह्या मसाल्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. मच्छी आपण धुवून घेतलेली, स्वच्छ अशी फ्रेश मच्छी आहे, धुवून घेतलेली आहे. आणि हा मसाला आपण त्याच्यासाठी परत घेतलेला आहे तिखट लाल वगैरे टाकण्यासाठी. तर आता आपण चला मच्छीचं म-, मच्छीचं वाटण दळून घेणार आहोत आणि मच्छी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे सर्व काही माल मसाला काय काय घेतला हा सर्व तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर मी कसे बनवते त्या पद्धतीने साधी आणि पिवळी मच्छी तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब. हे बघा छान असं वाटण आपलं वाटून झालेलं आहे. चला आता आपण ह्या मच्छीची भाजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवणार आहे तर तुम्हाला दाखवते. मसाला घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे, मच्छी घेतलेली आहे आणि तिखट घेतलेलं आहे लाल. तर हे बघा आता आपण मस्तपैकी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तर ह्या पातेल्यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत. असा छान असा कढीपत्ता आपण हे करून घेणार आहोत, भाजणार आहोत. आता हा कढीपत्ता आपला चांगला असा मस्त भाजलेला आहे. कमी गॅस केलेला आहे आपण. तर आता आपण हे लाल तिखट टाकणार आहोत आणि हे पुढे टाकणार आहोत. खमंग असं छान असं भाजून घेणार आहोत आणि मस्त असं याच्यावर आता आपण हा मसाला टाकणार आहोत.
तर मस्त असं चांगलं हलवून घेणार आहोत हे मसाला छान असा. हा मसाला असा मस्त आता हलवून घेतलेला आहे. त्याच्यात हळद टाकलेली, थोडीशी हळद टाकणार आहोत. आता थोडंसं मीठ बी टाकणार आहोत. मस्त परत एकदा असा छान असा हलवून घेणार आहोत. हा मसाला आता आपण गदा गदा असा मस्त फुल गॅसवर शिजवणार आहोत. मसाला जर चांगला शिजला ना म मैत्रिणी तर भाजी भाजीला कोणचा बी अर्क उतरतो. मसाला जर शिजला नाही तर भाजीला काय अर्क उतरत नाही. तर आता मस्तपैकी हा मसाला गदा गदा शिजणार शिजवून देऊ आपण थोडासा छान असा. मसाला पहा मस्त गदा गदा असा शिजलेला आहे. परत एकदा आपण हलवून घेऊया. मसाला असा मस्त गदा गदा मच्छीचा शिजलेला आहे. हा मसाला असा मस्त छान असा गदा गदा शिजलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण मच्छी टाकणार आहोत. हे बघा, तर ही मच्छी आपण आता चांगली अशी हलवून घेणार आहोत. हे आता आपण जी मच्छी टाकली ना ती मस्त अशी फ्राय मसाल्यामध्ये शिजेल मसाल्यात टाकायची. हे बघा कसा मस्तपैकी असं घमघमाट सुटलेला आहे आणि कशी मच्छीची भाजी तयार होत आहे. या पद्धतीने तुम्ही तयार करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण आता काय करणार आहे, जे मसाल्याचं पाणी होतं ना ते त्याच्यात थोडंसं टाकणार आहोत, म्हणजे शिजायसाठी थोडंसं, असं लय नाही टाकणार. ते मच्छी मस्तपैकी हवा अशी टाकली, मस्तपैकी आता फ्राय होणार आहे तिची. तशी छान अशी रश्श्याची मच्छी आपण थोडी करत आहोत. पिवळ्या कलरची भाजी, मच्छीची पिवळ्या कलरची बा पिवळ्या कलरची भाजी आपण तयार करत आहोत. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर मी कशी मच्छीची भाजी बनवली त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी.
आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. बघा कशी तरी मस्त आलेली आहे आणि गदा गदा मस्त मच्छी शिजत आहे, वरती तरी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करणार आहोत. हे बघा छान अशी मस्त मच्छीची भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा किती छान अशी तरी आलेली आहे. हे बघा आता शिजली का नाही आपण बघू. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपली मच्छीची भाजी अशी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बनवा, खा, इतरांना बी चारा. तर मैत्रिणींनो चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण मच्छीची भाजी कशी बनवली आहे ते मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्या पद्धतीचे तुम्ही बनवा. मच्छीची भाजी तयार झालेली आहे आपली. झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी मच्छीची भाजी तयार झालेली आहे. चला आता आपण टेस्ट करूया. ही बघा आपली मच्छीची भाजी चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त आपण मच्छीची भाजी बनवली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कशी बनवली ती दाखवली आहे तुम्हाला. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, इतरांना बी करून घाला. हे बघा आपण मच्छी तळलेली ती तुम्हाला दाखवली आहे पहिल्या रेसिपीमध्ये. हे आता आपण झणझणीत अशी पातळ भाजी बनवली आहे मस्त मच्छीची. करा, खा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणी, ह्या ह्या पद्धतीने आपण मच्छी तळलेली बी दाखवली तुम्हाला, कशी तळायची, भाजी बी कशी बनवायची ती दाखवलेली आहे. तर ह्या पद्धतीने करा, खा, इतरांना बी चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.